हॅलो फ्रेंड्स, Marathi Swad Gharमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मटण अळणी करणार आहे. नुकतीच मी मार्केटमधून मटण घेऊन आलेली आहे. तर मटण अळणी कसं करायचं ते पाहूया. सर्वप्रथम मटण आता आपण धुवून घेणार आहोत.
आपण मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एक चमचा आपण मीठ घालणार आहोत आणि अर्धा चमचा हळद घालूया आणि हे चांगलं मीठ आणि हळद त्याला लावून घेणार आहोत. दोन मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये सर्वप्रथम हे दोन छोटे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते आता आपण ह्याच्यात परतून घेणार आहोत. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यात हे मटण टाकणार आहोत. कांद्यात चांगलं परतून घ्यायचं मटण आणि अर्धा ग्लास आता आपण शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. हा मीडियम आकाराचा कुकर घेतलेला आहे, याला आपण आठ शिट्या करणार आहोत. तुम्ही बघाल तर आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं, हे पाणी आपण म्हणतो की काय करायचं, तर एखाद्याला सर्दी झालेली असेल, खोकला झालेला असेल तर त्यांनी हे पाणी पिऊ शकता. त्यामुळे सर्दी आपली बाहेर पडण्यासाठी मदत होते. या पाण्याला अळणी असं देखील बोललं जातं. त्यामुळे हे तुम्ही सूप कसं पिऊ शकता.